3, 2, 1.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई
जय महाराष्ट्र. पहिले पहिले एकदा चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे तारीख, एक मिनिट बघतो. तर आज तारीख आहे 27 जून 2025 आणि वार आहे शुक्रवार. तर मित्रांनो, आजपासून आपल्या कर्मात दिंड्या यायला चालू झाले. 27, 28, 29, 30, 1 असे 5-6 दिवस दिंड्या. आणि 5-6 दिवसात म्हणजे आपण एक म्हणजे पहिलं आपण चहा वाटायचो आपल्या चौकात सकाळ सकाळी उठून, पण आता काही कारणांमुळे ते आपण चहा म्हणजे वाटायचं बंद केलं. म्हणजे मोफत चहा होता आपल्या प्रत्येक वारकऱ्यांना. जी करमायत असं गावात जातो ते पहाटे आम्ही 3 वाजता जायचो, पण आता ते बंद केलं. तर काय कारणावरून आपले मेन रोडची व्यापारी मंडळ जे आहे त्या कारणावरून आम्ही काय बंद केलं. तर म्हणलं राहू द्या, त्यांनी जरी बंद केलं तर आपण आपली सेवा चालू करणार. तर त्यामुळे आपण आता काय करणार आहे, चहाच्या ऐवजी आता दुपारी किंवा दुपारच्या दरम्यान जी जी दिंडी येणार करमाळा गावातून जाणार आहे त्यांना आपण फळ वाटप ठेवले. तर फळ वाटपमध्ये आपण केळी हा फळ जे आहे जी सगळे वारकऱ्यांना चालतो, उपासाला विपास सगळ्यांना चालतो, आणि ती आपण कॅरेट आणून ठेवले. तर दुकाने आता गेलो आपण ती वाढायला चालू करणार. जशी दिंडी येणार तशी आपण ती प्रसाद देणार. तर फक्त आपल्याला एकच आहे, आपला हात कुठंतरी <clears throat> त्या वारकऱ्यांना, त्या पंढरींना, त्या विठोबांना कुठंतरी ते प्रसाद पोचावा. कारण चहाचा आपण प्रसाद बंद केलं तर त्यामुळे आता परत फिरसे चहा जरी तुम्ही जरी किती जरी दाबलं ना आम्हाला तर आम्ही वरच जाणार, एवढं लक्षात ठेवा. दान धर्म आणि हे सगळे आशीर्वाद आपण घेणार सगळ्यांकडनं. बाकी आपला आई जगदंबेचा आशीर्वाद तर आपल्या डोक्यावर आहेच, कारण आपण चाललो आता आई जगदंबेची दारा. तर चला मित्रांनो, माझ्यासोबत तुम्ही पण. शिकली आहे.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई.
मित्रांनो, जसं आपण सकाळी तुम्हाला म्हणतो आपण केळी वाटप करणार, ते प्रसाद आणलेला आहे त्या वारकऱ्यांसाठी मस्तपैकी 2 कॅरेट आणले. तर कृष्णा आणि आप्पा आणि सिद्धूबाई आपण मस्तपैकी आता इथं फळ वाटप करणार आहे. रेकॉर्डिंग काय दाखवत नाही लई. चला, त्याच्या कुठे गेला सर?
इकडे दिसतंय मला.
सर मला दिसतंय. इकडे आता.
का बोलतोय? इकडे इकडे चल चल का चल.
लखनी टक्कल काय केलं सांग मला तू आज. तुला विचारतोय, लग्न झाल्यानंतर फरक पडतो का?
जायचं होतं आम्हाला, पण बालाजीला कसं
अरे दम लागतो बैल.
मग आम्ही काय गेलो नाही.
होय.
मी बालाजीला जाऊन टक्कल होऊन आलो आम्ही सकाळी.
कुठलं मिनी बालाजी?
पुण्यातलं.
संगोबाला कोण टकले केले?
त्याचा दावा केलाय सकाळी.
घातलं काय?
संगोबाला जाऊन
त्याचा दावा केलाय.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.